नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताची सांगता उद्यापन उद्या अकरा जानेवारीला आलेले आहे आणि योगायोग म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी अमावस्या आहे. प्रत्येक घराघरामध्ये माता लक्ष्मीचे व्रत केले जाते. हे व्रत ऐश्वर प्रदान करणारे व्रत आहे. हे व्रत आपणही करावे आणि इतरांकडून सुद्धा करून घ्यावे अशी या व्रताची महती आहे. तसेच यावर्षी उद्यापनाच्या दिवशी अमावस्या, तर या दिवशी उद्यापन पूजा करावी का? चौथ्या गुरुवारीच उद्यापन केलेल्या महिलांनी शेवटच्या गुरुवारी काय करावे? त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीच्या पूजेत कलशावरील नारळाचे उद्यापनानंतर काय करावे? हा नारळ फोडून खाल्ला तर चालतो का? का विसर्जन करावा? सर्व माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अकरा जानेवारीला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अमावस्या. अमावस्या तिथी प्रारंभ दहा जानेवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी होईल. ते समाप्ती दुसऱ्या दिवशी अकरा जानेवारीला गुरुवारी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्ती होईल. त्यामुळे शेवटच्या गुरुवारी नेहमीप्रमाणेच दर गुरुवारी आपण करतो त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या व्रताची पूजा, सेवा, उपासना, अर्चना करून उद्यापन करायचे आहे. या दिवशी उपवास करायचा आहे, दर गुरुवारी करतो त्याप्रमाणे. दर गुरुवारी प्रमाणेच आपल्याला पूजा, अर्चना, उपवास करायचा आहे. ज्या महिलांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करून घेतलेले आहे त्यांनीही या दिवशी उपवास करावा. घरातील देवघरात बसून माता लक्ष्मीची सेवा करावी. आणि सर्वच महिलांनी आता ज्यांचे उद्यापन अमावस्येला आहे आणि ज्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करून घेतलेले आहे सर्वच महिलांनी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाची सेवा या दिवशी करायचीच आहे. व्यंकटेश स्तोत्राची सेवा आपल्याला करायची आहे. पोथी वाचायची आहे. तुम्ही चौथ्या गुरुवारीच उद्यापन केले आहे याप्रमाणे तुम्ही या दिवशी पूजा नाही मांडली. चौथ्या गुरुवारी ज्या महिलांनी उद्यापन करून घेतलेले आहे त्यांच्यासाठी मी सांगते आहे, शेवटच्या गुरुवारी तुम्ही सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाची सेवा करा. माता लक्ष्मीवर किंवा तुमच्या कुलस्वामिनीवर, देवी आईवर कुंकुमार्चन करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. सर्व सेवा करायची आहे. पोथी वाचून घ्यायची आहे आणि आपण उपवाससुद्धा करायचा आहे. माता लक्ष्मीची सेवा अवश्य करायची आहे. पोथी, महालक्ष्मीची कहाणी, महात्म्य, महालक्ष्मीचे अष्टक पठण जरूर करायचे आहे. नेहमीप्रमाणेच दिवसभर उपवास करून संध्याकाळी गोडधोड नैवेद्य माता लक्ष्मीला देवांना दाखवून गाईला नैवेद्य देऊनच आपला उपवास सोडायचा आहे आणि सहकुटुंब सहपरिवार भोजन आपल्याला करायचे आहे. अशा पद्धतीने आपण तुम्ही शेवटचा गुरुवार साजरा करू शकता. म्हणजे अशाप्रमाणे शेवटच्या गुरुवारीही तुमच्याकडून माता महालक्ष्मीची सेवा पूजा अर्चना उपासना घडणार आहे. आता ज्या महिला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत आहे त्यांनी दर गुरुवारी पद्धतीनेच पूजा मांडून पूजा करायची आहे. उपवास करून माता लक्ष्मीची सेवा करावी. महिलांनो, लक्ष्मीची दरवर्षी पूजा करतो तो दिवस म्हणजे दिवाळीचा, लक्ष्मी पूजनाचा, म्हणून अमावस्येबद्दल कुठलाही गैरसमज मनात ठेवूच नका. अगदी अमावस्या तिथीला जरी उद्यापन केले तरी हरकत नाही. मग आता मनात कुठलेच विचार न ठेवता मनापासून उद्या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अमावस्येला उद्यापन करायचेच आहे. अगदी दरवर्षी शेवटच्या गुरुवारी माता लक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन आपण करतो, तसेच ह्या दिवशी अकरा जानेवारीला अमावस्येला गुरुवारी आपल्याला आनंदाने उद्यापन लक्ष्मी व्रताची सांगता करायची आहे. आता लक्ष्मी व्रतात जो श्रीफळ कलशावर दर गुरुवारी आपण ठेवतो त्या नारळाचे श्रीफळाचे उद्यापनानंतर काय करायचे? काही ठिकाणी हा नारळ वाढवून प्रसाद खातात, म्हणजेच फोडून खातात. तो नारळ आपण महिनाभर पूजेत ठेवून महालक्ष्मीचे प्रतीक म्हणून पूजा करतो. तो नारळ कृपया कृपया फोडू नका. असा हा नारळ पाण्यामध्ये विसर्जन करा. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पूजा उचलल्यानंतर जरी तो नारळ तुम्ही विसर्जन केला तरीही चालेल. आता काहींना तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जन विसर्जन करणे शक्य नसेल तर काय करायचं, एका भांड्यात पाणी घ्या, त्यात ते नारळ तो नारळ तीन वेळा बुडवून खाली वर बुडवून विसर्जनाचा विधी करून घ्या. नंतर तो नारळ एखाद्या जमिनीत तुम्ही पुरून दिला, माती उकरून त्यात ठेवून दिला, वरून माती टाकून दिली किंवा एखाद्या कुंडीत जरी मातीत ठेवून दिला तरीही चालेल. आणि जो विसर्जन विधीचे जे पाणी आहे ते झाडांना टाकून दिले तरीही चालेल. उद्यापनाच्या दिवशी एक, तीन, पाच, सात, अकरा कन्या किंवा सुवासिनी पूजन करून त्यांना फळ फूल अवश्य द्यावे. माता महालक्ष्मीच्या व्रताची एक एक पोथीची प्रत भेट म्हणून द्यावी. सवाष्णीनी सवाशिनींची ओटी भरावी. कन्यापूजन करणार असाल तर त्यांचे पाद्यपूजन करावे. पाय धुवून हळदी कुंकू वाहून पूजन करावे. ह्या पूजनाला ह्या दिवशी महालक्ष्मीच्या व्रताच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी पाद्यपूजनाला कन्यापूजन आणि कन्यांचे पाद्यपूजनाला खूप महत्त्व असते. आपल्या ऐपतीप्रमाणे ह्या कन्यांना भेटवस्तू द्यावी. तुमच्या घरात एखादी कन्या असेल तिला सुद्धा तुम्ही अशी पूजा करून तिला एखादी भेटवस्तू दिली, जसं आपण नवरात्रीत कन्यापूजन करतो त्याचप्रमाणे केलं तरी चालेल. आणि शेवटच्याच गुरुवारी मासिक पाळी आली तर ही संपूर्ण पूजा उद्यापन उद्यापनाचा विधी घरातील कुणाकडूनही तुम्ही करून घेऊ शकता. तर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळालीच आहेत.